मित्रांनो, तर मित्रांनो आज जे वडगाव हवेली येथे मैदान पार पडलं त्यामध्ये आपण बघितलं अतिशय काटाकीर अशा लढत आपल्याला बघायला मिळाल्या आणि त्यामध्ये आपलं सेमी क्रमांक 1मध्ये तर अतिशय काटाकीर लढत बघायला मिळाली. ते कारण की त्यामध्ये होता बकासूर, शंभू आणि मैब्या होता, पण मैब्याला पाहायला लागल्यामुळे मैब्याची गाडी पळावली नाही. तर नक्कीच आणि अर्जुन आणि राजा ही अशी काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला मिळाली. तर नक्कीच बकासूरला नेमकं काय झालं की का बकासूरची गाडी थोडक्यात गेली की सुट्टीला जरा गाडी लेट सुटली का, ते आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात नक्की बकासूरचं काय झालेलं आहे. तर बघितलं आपण बकासुर आणि लखन यांनी अतिशय उत्कृष्ट प्रमाणे गटपास केला, अगदी टॉपला पळून जो गटपास केलेला आहे. त्यानंतरनं जे बकासुर प्रेमी आहे त्यांना असं वाटलं की बकासूरने नक्कीच आज कमबॅक केला आहे जोरात, तर एक नंबरच्या मानकरीपर्यंत तो पोहोचेल सहज. पण अशा सेमी क्रमांक 1मध्ये आपल्याला लढती जे बघायला मिळाली की कोण कोणाला कमी नाही हे आज त्या मैदानात आपल्याला कळालं की बकासूरला कोणतरी टक्कर देणार नवीन कोणतरी आपल्याला बघायला मिळालं. खरंच बकासूरचा इतिहास त्याने मोडला असं म्हणू शकतो आपण. तर नक्कीच मित्रांनो बकासूर परत आता कोणत्या मैदानात कमबॅक करेल बकासूर नक्कीच कमबॅक करणार, कारण की मी पण एक बकासूर प्रेमी आहे. पण कुठेतरी आता ते बकासूरची हार मनाला लागल्यामुळे कुठेतरी आता जरा मन खचल्यावाने वाटत आहे. पण नक्कीच त्यामध्ये आपल्याला अर्जुन आणि राजा, MM यांचा राजा, MM नानांचा राजा याने त्यामध्ये काटाकीर अशी लढत करून 7व्या नंबरच्या तासात पब्लिक साईडला होता तरी देखील त्यांनी नंबर काढला. म्हणजे आणि ते पण बकासूरला हरवून हे सर्व त्यानं मिळवलं, त्यामुळे त्याचे अभिनंदन आहे नक्कीच. आणि त्यानंतरनं जे फायनलला एक नंबरचे मानकरी झाले राजन सम्राट, त्यांच्याबद्दल तर आपण काही शब्दच बोलू नाही शकत. अतिशय उत्कृष्ट ते प्रथम क्रमांकचे मानकरी, मोठ्या मैदानाचे मोठे वस्ताद म्हणू शकतो आपण त्यांचे. आणि त्यावर असणारे शाकीर ड्रायव्हर तर ते अतिशय उत्कृष्ट अशी गाडी हाणतात, त्यामुळे तर काही विषयच नाही. एक नंबरचा मान त्यांनी मिळवला, त्यांचे देखील अभिनंदन. धन्यवाद.